Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
काल दिनांक 2 ऑगस्ट रोजी संध्याकाळी 5 वाजेच्या सुमारास कळवण तालुक्यातील खर्डे दिगर आश्रम शाळेत मुलींच्या वसतिगृहातील एका खोलीच्या छताचे प्लॅस्टर कोसळून त्यामध्ये 4 विद्यार्थिनी जखमी झाल्या होत्या. त्या घटनेची माहिती माजी जिल्हा परिषद अध्यक्ष जयश्री पवार यांना मिळताच त्यांनी रात्री 9 वाजेच्या सुमारास खर्डे दिगर इथं जाऊन परिस्थितीची पाहणी करत विद्यार्थिनीच्या तब्येतीची विचारपूस केली आहे. तसेच आज सकाळी कळवण सुरगाणा मतदारसंघाचे आमदार नितीन पवार यांनी देखील आश्रमशाळेवर जाऊन सुमारे 1.5 ते 2 तास परिस्थितीची पाहणी करत संबंधित विभागाला तात्काळ उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या. यावेळी कळवण प्रकल्पाचे प्रकल्प अधिकारी पुलकित सिंह हे देखील उपस्थित होते. यावेळी आमदार नितीन पवार यांनी शालेय परिसराची पाहणी करत बिल्डिंगवर ठेकेदारामार्फत संत गतीनं बांधकाम चालू असल्याचं निदर्शनास येताच आमदार पवार यांनी ठेकेदाराच्या व शाळा व्यवस्थापनाच्या कारभारावर ताशेरे ओढत कानउपटणी केली आहे. तसेच मुलांच्या भोजनाची व्यवस्था व्हावी म्हणून तात्काळ डोम स्वरूपात शेड उभारण्याच्या सूचना आमदारांनी दिल्या. जेवण बनवण्यासाठी लागणारे भांडे हे आमदार साहेब स्वतः उपलब्ध करून देणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलं. तसेच यावेळी अधिकारी रवींद्र साबळे यांना शिक्षक व मुख्याध्यापक यांची अनुपस्थिती व अदलाबदलीबाबत आमदार साहेबांनी धारेवर धरले होते. तसेच या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था व्हावी म्हणून तात्काळ बोरिंग करण्यात यावी. सर्व उपाययोजनांबाबत प्रकल्प अधिकारी पुलकित सिंह यांना देखील आमदार साहेबांनी विचारणा करत या शाळेत लक्ष घालून परिस्थिती सुधारावी असं त्यांना सांगितलंय. खर्डे दिगर आश्रमशाळेच्या उपाययोजनांसाठी येत्या सोमवारी आमदार नितीन पवार व प्रकल्प अधिकारी हे सविस्तर चर्चा करून ठोस उपाययोजना करणार असल्याची माहिती स्वतः आमदार नितीन पवार यांनी दिली आहे. तसेच स्थानिक ग्रामस्थ व लोकप्रतिनिधी यांना देखील मदतीचं आवाहन आमदारांनी केलंय. शाळेचा जीर्ण झालेला धोकादायक भाग तात्काळ काढावा, पावसाचे पाणी गळणार नाही यासाठी ताडपत्री टाकावी अशा महत्त्वपूर्ण उपाययोजना करण्याच्या सूचना आमदार नितीन पवार यांनी दिल्या. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश जगताप, कळवण.
काल कोण म्हणे मी अधीक्षक?
नाही, ज्यावेळेस घटना घडली त्यावेळेस नव्हतं कोण.
मुलींचा अधीक्षक अलग आणि मुलांचा अधीक्षक अलग. मुलींच्या अधीक्षक
म्हणजे मुलांचं आहे ना, मुलींना द्या ना मला किती
मुलींच्या अधीक्षक आहे.
कोण आहे?
MM जगताप आहेत, रजेवर आहेत.
किती कसली रजा, काय झालं?
रिपोर्टर आहेत ना?
हा?
रिपोर्टर आहेत.
कशासाठी?
प्रेग्नन्सी.
लेडी, हा, प्रेग्नन्सी आहे का? मग दुसरं द्या ना कोणाला तरी चार्ज.
2 दिवसाची रजा होती ना.
मग तात्पुरता चार्जेस
भाऊ, गोष्ट अशी आहे या शाळेची, 10वी पर्यंत विद्यार्थिनी या शाळेला आत्ता काल परवा भांडल्यानंतर एक महिला शिक्षिका दिली गेली. इथं महिला शिक्षिका सुद्धा नव्हती. सर, बरोबर आहे का खोटं बोलतोय?
नाही,
आता 10वीच्या मुलीला जर समजा चक्कर बिक्कर आले.
तुम्ही आहे का? तुम्ही कुठले?
हो.
भौरचे. शिक्षक किती नाही एकूण?
सर्व शिक्षक आहेत सर.
बरोबर आहे? नक्की का?
महिला शिक्षिका नव्हती, भांडावं लागलं यांच्याशी, तेव्हा ती महिला शिक्षिका इथे एक दिली. इथं दळवटचे जोशी सर आहे ना मुख्याध्यापक, त्यांची मिसेस इथं दिलेली होती यांच्या सगळ्या चार्टमध्ये, पण मुख्याध्यापकांनी सांगितली तर यायला रुजू व्हायला कोणी तयार होत नाही. हे हे जे लोक सांगतात ना, हे लोक तिथं सांगतात का इथे यायला कोणी तयार होत नाही. मग आता समजा जर परमनंट दिलं, समजा सर परमनंट आहे म्हणून इथं राहिले आणि वर्ग 3 वाले इकडे यायला नाही म्हणतात म्हणून लगेच सोयीची शाळा दिलं.
नाही, नाही, नाही नाही, कोण म्हणतं?
हे खरं आहे का खोटं आहे सांगा सर. जोशी मॅडमांना इथे, जोशी सरांच्या बाईला इथं दिलेलं होतं ना, हा? मग त्या का बरं नाही आला सांगा बरं.
असं कसं? त्या रेग्युलर आहेत का?
अहो, इतकी वाईट.
रोजंदारी. मग त्यांना कशाला रोजंदारी त्यांच्या मिसेस?
सर, 10 वर्षापासून आहे.
नाही,
10 मुख्याध्यापक असे आहे का त्यांच्या बाया रोजंदारी काम करतात.
नाही नाही, कशाला लावल्या यांच्या? काढा ते सर्व.
सर, 10 वर्षापासून.
नाही नाही, कशाला ठेवायचं? तुम्ही यांच्या घेतात आणि बाकीच्या गरिबांना का नाही?
चालेल.
म्हणजे त्यांना दोन्हीकडनं पगार.
मोहनदरीला मनीषा काय आहे, BSc chemistry झालेली मुलगी महिला आहे, ती पहिलीला शिकवते आणि
नाही, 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 हे चुकीचं आहे. 10 वर्षापासून शिकत, मागची चुका झाल्या तर कशाला? मग त्यांनी इथं कायला पाहिजे, त्यांना पाठवा इथं, इथं ठेवा तर लगेच द्या ऑर्डर त्यांना इथं. मग जर आहे ना तुम्हाला त्यांना ठेवायचं, इथं ठेवा.
चालेल.
द्या ना इथं द्या, मानूरला द्या, द्या ना तिथं पळसणला, कुठे अजून कुठे कुठे कानाकोपऱ्यात द्या ना तिकडे, अशा ठिकाणी द्या ना, म्हणजे इथून सोयीचं पाहिजे दळवटवाल्या.
यांना मुख्याध्यापक घाबरतील, म्हणजे घाबरतील.
नाही, नाही, नाही.
मुख्याध्यापक सांगता येईल तशा पद्धतीने वागतात.
संदीप, आता प्रत्येक आता फिरताना प्रत्येक
तुम्हाला त्या दिवशी मी तिथं विषय घेतला होता, सगळ्या गोष्टीचा विषय सांगितला.
फॅन बंद करा, कुठे गरम नाही होत. बरं, हे बघा, हे पहिलं काढायला चालू करा.
हो.
तुम्ही ते MSC BNC ची वाट नका बघू, सरळ सांगा बरं. आता कामाटे किती आहे त्या दिवशी?
आता म्हणते हो, पडले.
किती?
5 स्वयंपाकी, 2 कामाचे परमनंट आहे आणि 2 बोगस कर्मचारी.
भांड्यांचं काय गोंधळ आहे ते मला कुठलं आहे पातीला दाखवा.
त्यांनी काम केलं होतं, पण ते काम अर्धवट राहिलं.
कोण कोण ठेकेदार आहे? कोण ठेकेदार? कोण ठेकेदार आहे?
मधला नाही नाही.
किती दिवसापासून चालू आहे काम?
ते मार्चमध्ये काम केलं.
मग का नाही आवडलं त्यांनी? हा नाही नाही, त्यांनी जर मार्चमध्ये पाऊस उशिरा चालू झाला, त्यांनी करायला पाहिलं होतं ना. आता हे तुम्ही पाणी इकडे काढता म्हणजे अजून रूम ओली होती. एक वेळेस माझं म्हणणं आहे की सिक रूम ओली ओली झाली चालेल, एक उदाहरण, बरोबर आहे का नाही समाधान? म्हणजे आपण आता तूर्त या पावसामुळे इकडे येतं, म्हणजे अख्खं इकडे होऊन राहिलं ना गडबड थोडा गोंधळ. या मुली तिथं राहतो, कुठं गोंधळ होऊन राहिला? हं?
एवढंच काम दिलं होतं का त्याला?
पत्रे बदलणे आणि
मग त्यांनी मार्च पासून एवढं काय केलं त्यांनी?
पत्रे सुद्धा त्यांनी सर उन्हाळ्यात बदलले.
तिकडं जायला सोय नाही का पाणी जायला? बरं, त्यांनी एवढा स्लॅब केला तरी लिकेज का बरं आहे?
लिकेज झाल्यामुळे मग त्यांनी आता बोलले मागच्या आला पण.
बरं का, कुठे गेलं? त्याचं बिल द्यायचं नाही बरं का, लिहून घ्या, बिल द्यायचं नाही, कळवा ते. त्याची कॉपी मला द्या, बिल बिलकुल द्यायचं नाही. काहीच केलं नाही त्यांनी. हा?
आणि तात्पुरतं हे टाकून.
हो हो, मार्च मध्ये म्हणजे फार फार एप्रिल मे, पाऊस केव्हा चालू आहे?
परमनंट नाही ना.
जुलैमध्ये, जुलैमध्येच चालू आहे.
हो.
एवढं तावरेल किरकोळ काम होते. एक तर याला काय हे बघा, माझं असं मत आहे, आता तुम्ही हे बघा, इथून याच्यात पत्रा टाका, पत्रा घ्या, इथं फिक्स करा, पत्रा पातळ असा याच्यात पूर्ण पट्टीला फिक्स करून असे जाऊ दे पाणी. माझं असं म्हणणं आहे, ते पत्र्याचं शेड नाही, तुम्ही कसं करणार हो शिक्षक?
नाही ते करावं लागेल.
नाही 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 नाही, तुम्ही हे बघा, तुम्ही पहिली गोष्ट हे बघा, काम चालू आहे लगेच करणार नाही ते. पहिले तुम्ही जे कांद्याचं शेड करता ना, एखाद्या व्यापाऱ्याला कॉन्टॅक्ट करा आणि ते शेड चालू करा.
हो.
ते पत्र्याचं नाही, ते फॅब्रिकेशन नाही हो, कांद्या चाळीसारखं टेम्पररी.
फॅब्रिकेशन आला.
आलं लक्षात? आपण याला कुठे एखाद्या व्यापाऱ्याला विचारा ना, ते करा त्या टाईपचं शेड. हे नाही होणार पत्र्याचं, तुम्हाला लावता नाही येणार, काय करणार?
त्यांना
पत्र्याचं म्हणजे काय काही करायचं का? आता 40 लाख मंजूर आहे, ते नीट करावं लागेल ना, तो कायमस्वरूपी करायचा ना.
हो तो करायचा आपल्याला, तो करायचा.
पण तो करता करता वेळ जाईल, वेल्डिंगवाला काही या दिवसात वेल्डिंग करणार नाही, तर त्याला कांद्याचं जे करतात ना ताडपत्रीचं, ते करावं लागेल.
तो
बल्ल्या लावून लगेच सुरू होऊन जाईल ते, ताडपत्री लावून लगेच होऊन जाईल ते.
हा, बल्ल्याला असं.
टाइम लागेल.
हा,
3-4 दिवसात तर ते उभं राहून जाईल त्यांचं शेड.
मध्ये टेम्पररी इथं करा, जेवणाचं मग तिथं चालू करायला लावतो
50 बाय 50 ते.
हो,
मी, विचारतो, चालू करायला लावतो.
टेम्पररी इथे करून देतो.
हो, वो डेप्यूटी कौन है ना, उसको बुला लो. ऑर्डर वो कब की आपको भेजे भेजे नहीं सागर ने?
फरवरीची आहे, 20 फरवरीची आहे.
हाँ, वही तो पानी और ये अपन ने दोनों हाँ, गोपाल खड़ी भी करे, गोपाल खड़ी को ये आ गया काम.
और मी मग शॉपच पण काढला त्याने.
पण मला एक सांगा साहेब, आता सचिवांनी मागवलं तर ही का राहून गेली? माझ्या पत्रावरती एक नंबरला होती शाळा ती, तर त्यांनी वास्तविक ही द्यायला पाहिजे होती. ती ती बोरमाळ कुठून घुसून गेली मला हेच कळलं नाही. बोरमाळला मागे पण एक काम आलंय.
काल पण काही लोक आले होते ना मंत्रालयातले. काल पण लोक आले होते ऑफिसला मंत्रालयात.
पक्ष अधिकारी आले होते, पक्ष अधिकारी होते.
कोण
पानसर सर होते.
कशा? आणि साहेब ते भांडे कुठे मागवायचे लगेच मागवा,
नाही हो, फक्त नंबर.
भांडे का पण मी हा.
आजच मागवा. ते काहीतरी पीठ लावून करतात.
हम्म. हे सगळीकडे ऐसी गोष्टी आहे, मतलब भांड्याची खूप बडी गोष्ट आहे. हे भांडे का क्या की ATC कडे होता है.
मैं बोलायचं आपसे बात हो गई, उधर सेंट्रल किचन वो मंगा लो, नहीं तो मैं दूँ क्या मेरे तरफ से दूँ क्या?
नासिक से मैं अपनी, देखो अपनी तरफ से तो मैं दे ही रखा है, मेरी तरफ से कर ही नहीं रहे वो लोग। नासिक से
मेरे पास देखो, मेरे
8208.
नासिक से मांगनी दी ना आपने।
पास, हाँ लाओ फोन लाओ रे. मेरे पास 5 किलो मटन का भी भांडा है, 10 किलो का भी है, 100 किलो का भी बर्तन और.
99 79 79 79.
लागलं कोणाला?
हां, चला मला दाखवा.
झोपलेली आहे ना.
चल.
ही कुठले मावशी?
हम्म.
लखान.
लखानीची का?
हो.
हा,
लखान.
हो, लखन.
डोक्याला हा.
ती आहे ना पाचवीची का? हम्म.
दुसरी कुठे आहे?
आला.
वर आहे का?
हम्म.
हिला काय डोक्याला लागलं?
हा, डोक्याला पण मग तिला आम्ही दवाखान्यात नेलं ना, तर तिने सांगितलं काय नाही म्हणे, थोडंसं नॉर्मल वाटतं बा.
हा.
तिचे मामा पण होते, मामा इकडे शिपाई आहेत. मग ते पण होते संग. नाही, काय नाही.
जास्त कोणाला लागलेलं आहे मावशी कोणाला?
जास्त कोणाला नाही लागलं.
गणित विषयाला शिक्षक नाही. बरं. अजून जेवण व्यवस्थित मिळतं ना? पाणी वगैरे आहे इथे? टँकर चालू.
सांगते.
ठीक आहे, मी बोलते. उद्या येतील बहुतेक तुमचे सगळे साहेब अधिकारी. मी बोलते हां, आणि फक्त तुम्हाला शिक्षक कसा द्यायचा ते. हं? काही अडचण असेल तर तुम्ही डायरेक्ट सांगत जा मला. हां, एक दोन जणींनी माझे नंबर घ्या, काही अडचण आली तर मला सांगायचं. हं? माझा नंबर द्या.
लिहून घ्या नंबर घ्या.
हे कागद पेन आहे ना घे.
जे प्लॅस्टरचं स्लॅब नाही ना, प्लॅस्टर केलं ना.
म्हणजे मुली इथे झोपल्या असतील. इथे झोपल्या होत्या का सगळ्या तुम्ही?
नाही मॅडम, ते
ये ना पुढे, ये ना बाई, ये ना.
हा, बोल ना, बोल.
ये बाई इकडे. चल चल चल. ये ना.
सगळ्या हॉस्टेलमध्ये होत्या, पण मग ते थोडं असं झाल्यावरती लगेच मध्ये पडल्या होते, त्याच्यामुळे.
हं. बरं, मग कोणाला जास्त लागलं नाही?
नाही.
हं? मग इथे बसल्या होत्या का मुली?
हो.
बरं, काय अभ्यास करत होत्या का?
हो.
बरं, कुठल्या गावचे तू?
शिरसा.
शिक्षक आहे? काय नाव तुझं?
संगीता प्रकाश मिसाळ.
बरं, कितवीला आहेस तू?
10वी.
इथे ना आता कोणालाच नका हे करू.
नाही.
हां साहेबांना, हां, PO साहेबांशी बोलले तुमच्या. आता आपण काय करू, ह्या रूममध्ये कोणालाच राहू द्यायचं नाही. तर आता तुम्हाला दुसऱ्या काठराच्या शाळेवरती वगैरे काही मुलींना शिफ्ट करू. ज्या मुलींना लागले त्यांना 2-3 दिवसासाठी सुट्टी घेऊन त्यांच्या घरी पाठवू, कारण ते घाबरलेले असतील म्हणून. आणि बाकीच्या 2-3 शाळांवरती तुम्हाला असं कुठेतरी राहायची सोय करू. तुमचं शिक्षण महत्त्वाचं आहे. तुम्हाला जर घरी सोडलं तर मग तुमचं शिक्षण बुडेल, बरोबर आहे. आणि जर इथे ठेवलं तर शेवटी हे जर आता पाऊस पाण्याचे दिवस आहे, अशी काही घटना घडली नाही ती खूप चांगली गोष्ट आहे. फक्त साधा स्लॅब पडलेला आहे, पण चुकून घडायला नको म्हणून आपण काय करू की तुम्हाला दुसऱ्या शाळेवर शिफ्ट करू. हां, तसे आता उद्या सगळे तुमचे ऑफिसचे जे काही आहे वरचे साहेब वगैरे त्यांना झालंय बोलणं भाऊंशी, ते उद्या येतील. तर तोपर्यंत तुम्ही इथे काळजी घ्यायची या मुलींची.
हो, आम्ही आहेत मॅडम, दोघी जणी आहेत आम्ही.
कोण कोण आहे दुसरे?
या कोणी?
तुम्ही काय म्हणून?
आम्ही स्वयंपाकीचे दोघी.
स्वयंपाक.
स्वयंपाकी काम.
बरं.
आम्ही दोनच लेडीज आहे इथं.
बरं का, खरं इकडं इकडं करी या.
आणि एक स्त्री
कोण वरती का आम्ही?
आज मोठी आहे का? इकडे वरती नाही. कोण मावशी कोणत्या रूममध्ये आहेत त्या पोरी? त्या पोरी कोणत्या रूममध्ये आहेत?
ही एक आणि दोन.
हा, त्या दोन, तीनच. आणि दोन मुली ना घाबरून गेलते, त्याच्यामुळे त्यांना चक्कर यायला लागली.
तिला गोळ्या वगैरे दिल्या का?
घरी म्हणजे ती शिरसाटीच होती पूर्ण. तिला यायचं लागलं होतं मॅडम, रक्त पण नाही निघालं.
मग घाबरले असतील त्या.
हा. लहान होती ती पण, तिसरीची होती.
तिला गोळ्या वगैरे दिल्या?
हो, इंजेक्शन मारून आणले, गोळ्या दिल्या.
हा, बोल ना. भोजन वगैरे ना. बरं, आता हे बघा, आपण काय करू, उद्यापासून त्या 2-3 शाळांवरती तुम्हाला मुलींना वेगवेगळ्या ठिकाणी ठेवू, काठाला वगैरे शिफ्ट करू. हां, तिथे राहा तुम्ही. मग आता याचं काहीतरी आपण व्यवस्थित आता कसं इस्टिमेट करून काम सुरू करू. हां, पण त्याला आता जरा वेळ लागेल, तोपर्यंत शिक्षण बुडायला नको म्हणून दुसऱ्या शाळेवर शिफ्ट करू. हां, आता मी नंबर दिले तुमच्याकडे. कधी फोन करायचा मला काही अडचण आली?
सूर्यवंशी सर.
इकडे आले
ओ सूर्यवंशी सर.
काय करायचं?
सूर्यवंशी सर.
म्हणलं नवीन खरेदीला वेळ लागेल. आता आपण दुसऱ्या शाळेवर जिथे सेंट्रल किचन चालू झाले नाशिक प्रकल्पामध्ये, तिकडचे भांडे इकडं आणू. साहेब म्हणे तसं असते तर घेऊन या. पण साहेबांनी मला पत्र दिलं. मग काल मी जाऊन ते पत्र नाशिक POला दिलेलं आहे. तर नाशिक POवरून ते पत्र ATCला जाईल आणि उद्या परवापर्यंत ते सोमवारी त्याचं पत्र मिळेल. तर मंगळवारी मी भांडे तिकडचे घेऊन येतो पेठ तालुक्यात.
सर, वेळ झाला.
नाही सर, ते
इथले भांडे कुठं दुसऱ्या शाळेला दिले ना?
एकही दिवस
लावून आणि मग करतो.
याला आहे ना गव्हाचं पीठ लावून
आणि बाकीचा स्वयंपाक?
सांगा मावशी, कशा कशात काय करतात ते.
आता म्हणजे परिपूर्ण एकदम लिकेज.
हो हो, हे एकदम हे झालं. याला आम्ही पीठ लावतो आणि थोडस राहिलं का म्हणजे शेगडीमध्ये पीठ जाणार नाही याचा आम्ही प्रयत्न करतो. आणि हे गळल्यामुळे ना शेगडी बंद होऊन जातं भातच्या टायमाला, मग होत नाही, कारण पाणी वरून गळतं ना मॅडम.
बरं, बाकी वरणाला, डाळीला?
जाळीला पातेलं आहे.
आहे.
हा, एक पातेलं आहे. पण नाही, ते चांगलं आहे बुडाला, पण
असंच आहे का?
ते गेलेले, ते गेलेलेच आहे ते.
पातेल्याने आम्हाला बादल्या नाही वाढायला.
बादल्या नाहीये.
हा.
पातेलं नाहीये.
डाळीला आहे ते पण गेलेले. हा, ते खराबच आहे.
एकच.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.